माझं नाव विनो सविता विनोदराव वाट. मी राहणार वाठोडा_शुक्लेश्वर, तालुका भातकुली, जिल्हा amravati. आमच्याकडे चाळीस वर्षापूर्वीपासून महालक्ष्मीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि यावर्षी प्र दरवर्षीप्रमाणे आम्ही पण पहिल्या पहिल्या दिवशी महालक्ष्मीचे आवाहन करतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांचं पूजन वगैरे, त्यांचं जेवण वगैरे, पुरणपोळी वगैरे स्वा आमच्या परंपरेनुसार त्यांचं जेवण वगैरे व्यवस्थित बनवतो आणि पूजन आरती वगैरे झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा विसर्जनाचा कार्यक्रम ठरवतो.
मी सौ वर्षा विनोदराव केवतकर, राहणार वाठोडा_शुक्लेश्वर, तालुका भातकुली, जिल्हा amravati. आमच्या येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीचे पन महालक्ष्मी स्थापनेचे पंधरावे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणेच यावर्षीही आमचं गौरी स्थापना झालेली आहे. काल गौरीची स्थापना झाली, आज महालक्ष्मीचं जेवण, नंतर उद्याला गावातील मंडळींना जेवण. दरवर्षीप्रमाणेच गौरीपूजनाची सर्व आम्ही आनंदाने थाटामाटाने साजरा गौरीचा सण साजरा करतो. गौरी आणि गणपतीच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.